मागील काही वर्षाप्रमाणे यावर्षीही चांगले पर्जन्यमान होईल असा हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बियाणे व खतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार असून त्यासाठी खरीप हंगामाची योग्य नियोजन करून शेतकऱ्यांना वेळेत मुबलक बियाणे व खते उपलब्ध करून द्या, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी सोमवारी दिनांक पाच मे रोजी कोपरगाव येथे पंचायत समिती कार्यालयात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत खरीप हंगाम आढावा व नियोजन बैठक घेतली. या बैठकीत कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील येणाऱ्या संभाव्य अडचणी टाळण्याबाबत त्यांनी कृषी विभागाला मार्गदर्शन केले. बियाणांच्या बाबतीत शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही व शेतकऱ्यांच्या तक्रारी येणार नाही याची गांभीर्याने काळजी घ्यावी, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी या बैठकीत केल्या. या प्रसंगी काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अवजारांची वाटप करण्यात येऊन गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना अंतर्गत अनुदानाचे आदेश प्रमाणपत्र आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते देण्यात आले आहे. यावेळी विलास गायकवाड, उपविभागीय कृषी अधिकारी संगमनेर, गट विकास अधिकारी संदीप दळवी, कृषी अधिकारी मनोज सोनवणे, सचिन कोष्टी, कृषी अधिकारी पंचायत समिती कोपरगाव, सर्व मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक व शेतकरी आदी जण मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मागच्या वर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आणि म्हणून त्या पद्धतीने लागवडमध्येही वाढ झाली. सगळ्या पिकांमुळे आपण ते पाहिलं आणि वर्षभर असं वाटत होतं का पाऊस चांगलं झाल्यामुळे पाण्याची परिस्थिती चांगली राहणार आहे. पण आता आपण पाहतोय का काही ठिकाणी पिण्याची अडचण आहे. ठीक आहे, आपली काही टंचा टंचाई आढावा बैठक नाही, पुढच्या खरीप हंगामाचा आढावा घेण्याची बैठक आहे. त्याच्यामध्ये बियाणे असतील, खतं असतील, हे मुबलक त्या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजे. मला असं वाटतं का सोयाबीनचं जे काही भाव गेल्या तीन वर्षापासून आपण पाहतोय, तर सोयाबीनकडनं लोक दुसरीकडे वळून दुसरं कुठलं तरी पीक घेतील असं वाटतंय. त्याच्यामध्ये मका असू शकते किंवा दुसरा काही अजून पर्याय जर असला तर निश्चितपणाने आपण शेतकऱ्यांना सुचवावा, जेणेकरून तीन वर्षापासून जे काही शेतकरी तोट्यामध्ये सोयाबीन विकताय, कारण की आपण पाहतोय का भाव तर वाढलेले नाही, उलट कमी झालेले, त्याच्यापासून बचत त्या ठिकाणी होईल.
बाकी आपण आता जो काही सत्कार आपण कृषी खात्याचा केला, राज्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुसरं विभाग आहे तालुक्याचं का ज्यांना I S O मानांकन त्या ठिकाणी मिळालेले आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी कृषी खात्याचं आणि सोनवणे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो का हे त्यांना I S O certification मिळालं. आपण आता पाहतोय का टेक्नॉलॉजीच्या जीवनामध्ये साहेबांनी म्हटले का ए आयचा वापर जास्त प्रमाणात होणं गरजेचं आहे. पण हे होत असताना शेतकऱ्यांचा खर्च वाढला नाही पाहिजे. कमी खर्चामध्ये कसं होईल किंवा त्याच्या उलट जाऊन खर्च कमी कसा करता येईल, कारण की मजुरी तर वाढत चाललेली आहे, बाकीच्या गोष्टीचा खर्च कमी कसा करता येईल किंवा काही अवजारं असतील का गटामध्ये घेऊन किंवा कसं त्याच्या पद्धतीने घेतलं घेतलं पाहिजे जेणेकरून खर्च कमी करता येईल. उदाहरणार्थ कांदा लागवडीचा आणि काढायचा खर्च फार जास्त झालेला आहे, त्याला काहीतरी अवजार असणारच आहे, तर ते काय ते शोध घेतला पाहिजे.
एक पेरणी यंत्र एस पी ॲग्रोचं आहे, ते चांगलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे कमी खर्चात लोकांची लागवड होते, रोपाची लागवड होते आणि
त्याच्यावर लोकांना वळवण्यासाठी काय करता येईल, कारण कांद्याची लागवड असेल ही फार खर्चिक झालेली आहे, भाव तर तेवढ्या प्रमाणात येत नाही. ठीक आहे, तो जरी रब्बीचा विषय आहे परंतु हा फार गंभीर विषय झालेला आहे कांद्याच्या बाबतीमध्ये. तीच विषय आता सोयाबीनचं ठीक आहे, आता बऱ्यापैकी मशीनमधून काढायला सुरुवात झालेली आहे, हार्वेस्टर घालून लोक काढताय आणि पेरणीचा खर्च आता मशीन असल्यामुळं काही फार येत नाही. परंतु हे जे काही बाकीचे आता आपण ए आयचा वापर म्हणतोय करायचा आहे, याच्यामध्ये इरिगेशन जर म्हटलं तर ड्रिप केल्याशिवाय पर्याय नाही. त्याला पहिले ड्रिप करण्याची मानसिकता सगळ्यांची झाली पाहिजे. आणि आम्हाला तर सवय नाही ड्रिपची, आम्हाला फ्लड नाही पाहिजे, नाही का साहेब? आम्हाला ते मुबलक पाणी असं तुंबून दिसल्याशिवाय समाधान वाटत नाही. ते सोयाबीनची गोष्ट वेगळी, त्यावेळेस एवढं काही गरज नसते, पावसाळा असतो, आपण पाऊस कमी पडला तर स्प्रिंकलर लावतो. परंतु बाकीचे पिकं असले तर त्याला पाणी तुंबल्याशिवाय समाधान शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून पहिली गोष्ट जर काय करायचं असेल तर ड्रिप इरिगेशन याची मानसिकता करावी लागेल. ड्रिप इरिगेशन पण मेंटेन कसं ठेवायचं याचंही आपल्याला प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. कारण ड्रिपच्या नळ्या लावतो, दोन तीन वर्ष ठेवतो, गुंडाळून डायरेक्ट स्क्रॅपमध्ये विकून मोकळे होऊन जातो. हे सगळ्यांची आणि माझी पण तीच वेळ हे काय हा?
त्याच्यावर एक
हा, हे फार गरजेचं आहे ते. आणि तिथून पुढं मग हे तुमचं ह्युमिडिटी सेन्सर, बाकी वेदर स्टेशनचा डेटा तर तुम्ही देणारच आहे. तेव्हा प्रत्येक शेतकरी काही वेदर स्टेशन लावू शकत नाही. बाकीचे सेन्सर जे स्वस्तातले आहे ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतील, पण पहिलं ड्रिप इरिगेशन हे वापरण्याची मानसिकता त्या ठिकाणी तयार करावी लागणार आहे. लोकसंख्या वाढत चालली आहे, पाण्याची उपलब्धता तर तेवढीच आहे. नवीन काही धरणं अजून झालेले झालेले काही. आता पळ पाणी वळण योजना होणार आहे, त्याच्यातून पाणी अतिरिक्त उपलब्ध होईल, पण त्याच्यातही लगेच वाटेकरी तयार आहे. त्याच्यामुळे फार काय आपल्या वाटेला लगेचच येईल असं म्हणता येणार नाही. ठीक आहे, जे काही आपल्याला सोडण्याची गरज होती त्याच्यामध्ये प्रमाण कमी होईल, आपल्याला आपलं पाणी मिळेल, एखादं रोटेशन अजून वाढून मिळेल, ती चांगलीच गोष्ट आहे. पण लोकसंख्येचा विचार करता पाण्याची कमतरता पुढच्या काळामध्ये राहणारच आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या हिशोबाने आपलं सर्व नियोजन पाहिजे. लोकसंख्या वाढते, जमिनी तेवढ्याच आहे, वाटप करून प्रत्येकाच्या वाट्याला कमी जमीन येते आणि म्हणून ती एक गोष्ट एक महत्त्वाची आहे. का छोट्या जमिनी झाल्यानंतर अवजारं किती घ्यायचे, ते परवडायचे कसे, हाही एक विषय आहे. जेव्हा समूह शेती जर काही तुम्हाला थोडं थोडं ते काही इस्रायलच्या धर्तीवर काही करता ना, तसं काही थोडी मानसिकता, तर आम्ही सांगितलं तर कदाचित पटायचं नाही लोकांना, तुम्ही सांगितलं तर लवकर ते समजेल. तर त्या पद्धतीने आपण जर गेलं तर निश्चितपणाने आपल्या रब्बी असेल, खरीप असेल किंवा एकंदरीत फळबागा असतील, सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये चांगला बदल आपल्याला घडायला ब बघायला मिळेल असं वाटतंय. आपण या खरीप आढावाच्या निमित्ताने विविध योजना, शासनाच्या खूप योजना आहे, शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्याचा खऱ्या अर्थाने फार प्रयत्न होतोय. पीक विमा योजना असेल, अवजारांची योजना असेल, फळबागाची योजना असेल, अशा भरपूर योजना शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा फायदा घेतोय का नाही हा खऱ्या अर्थाने बघण्याचा विषय आहे. जास्तीत जास्त लाभ आपण सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या आढावा बैठकीच्या निमित्ताने उपस्थित झाले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.